काय नाव आहे तुमचं?
ब्रह्मदेव तानाजी वाघमारे.
बरं, कुठलं आहेत गाव?
शिंगोली.
बरं, काय प्रकरण झालं होतं? तुम्ही आता पोलीस अधीक्षकांना तक्रार दिलेली आहे, काय झालं?
ती जयंती झाल्यास मला मारलं तिघा जणांनी.
कशासाठी?
विनाकारणच मारलं.
हं,
अगोदर अक्षय गायकवाडसोबत धक्काबुक्की झाली ते.
हं,
पुन्हा त्यांनी जयंती झाली की पुन्हा त्या तिघा जणांनी आईने आई गेली त्यांच्या घरी विचारायला.
हं,
मग आईच्या मागं मी गेलो त्यांच्या घरी, आनंद वाघमारेच्या घरी गेल्यास तिथं मारलं मला, पाठीमागून फरशी घातली.
हं, हं, हं. कशामुळं?
विनाकारणच बाबा का संबंध मारायचा आहे अशी विचारत होती.
भांडण कशामुळे झालं? कधी झालं? काय नाही झालं? कशामुळे काय?
10 वाजता झालं सगळी ती मिरवणूक संपल्याच, 29 एप्रिल.
किती तारखेला काय? हां, मग पुढं काय झालं?
पुढं काय ना, पुन्हा दवाखान्यात नेलं, मग फरशीचा 2 भाग झाला माझ्या डोक्यात.
हं,
पुन्हा समोरून फरशी घातली माझ्या, पूर्ण माझं डोकं फ्रॅक्चर आहे.
हं, हं. मग कोणी कोणी मारलं?
आनंद वाघमारे, अक्षय गायकवाड, सूरज.
हं. सूरज कोण?
सूरज शिनगारे ना, शिनगारे.
हं, हं. मग पुढं काय आता?
कुठं काय पोलीस स्टेशनला केस करायला गेलो, पण काय त्यांनी तक्रार घेतली नाही.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
आनंदनगर police station.
बरं, पुढं काय केलं मग त्याच्या?
पुढं पुन्हा आम्ही SP साहेबांना अर्ज दिला.
हं,
अजून काय त्याची दखल घेतलेली नाही.
बरं, काय मागणी काय तुमची? काय व्हायला लागेल?
मागणी काय बाबा, आम्हाला न्याय भेटला पाहिजे. हे सारखं इथं येणं, पोरं घेऊन येतं आहे जातं आहे.
हं.
हां,
मग?
आम्हाला न्याय भेटला पाहिजे बस एवढं.